बागेश्वर धामच्या धीरेंद्र शास्त्रीसह मध्य प्रदेशातील सिहोरवाले बाबा पंडित प्रदीप मिश्रा यांचीही देशात जोरदार चर्चा सुरू आहे. रुद्राक्ष आणि लोटाभर पाण्यानं समस्या दूर करण्याचा दावा करणारे सिहोरवाले बाबा पंडित प्रदीप मिश्रा कोण आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहत आहात trending topics. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या माध्यमातून कायमच नवनवीन उपक्रम राबवत असताना आपल्याला दिसून येत आहे. कधी छत्रपती संभाजी महाराज यांचं महानाट्य तर कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला शिंदेशाही यांचा आदर्श शिंदे यांचा लोकगीतांचा कार्यक्रम आयोजन केलेला आपण पाहिलेला आहे. परंतु पहिल्यांदाच अभिजीत पाटील यांनी सांप्रदायिक पंढरीत पंडित प्रदीप मिश्रा यांचं महाशिवपुराण कथेचं आयोजन चंद्रभागा मैदान डीव्हीपी स्क्वेअर समोर 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत केलेला आहे. पंढरपूर नगरीमध्ये आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री वारी सारखी बरोबरच या कथेमुळे पंढरपूरमध्ये वारीचं स्वरूप निर्माण झालेलं दिसून आलेलं आहे. व्यापारी वर्ग, रिक्षावाले, हॉटेल, महाप्रसाद दुकानदारांना यातून चांगला आर्थिक उलाढाल होणार असल्याचं दिसून आलेलं आहे. 2 दिवस आधीच लाखोंच्या संख्येनं शिव महापुराण कथा ऐकण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेलं दिसून आलेलं आहे. भाविकांच्या सोयीसाठी जवळपास 4 एकरामध्ये मंडपाची सोय केलेली आहे. या कथेमुळे पंढरपूरला वारीचं स्वरूप दिसून आलेलं आहे. 18 पुराणांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं असलेलं पुराण म्हणजे शिव महापुराण. पंढरपूरमध्ये या कथेचं आयोजन ही भाविकांसाठी अत्यंत पावन अशी पर्वणी ठरणार आहे. पंढरपूर व पंचक्रोशीतील सुमारे 10 लाख भाविक या कथेचा लाभ घेण्यासाठी येण्याची शक्यता असून त्या अनुषंगानं नियोजन करण्यात आलेलं आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या संकल्पनेतून पुढे आलेला हा उपक्रम असून पंढरपूर नगरीतील भाविकांना या निमित्तानं सुप्रसिद्ध पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या मुखातून प्रत्यक्ष हा सोहळा अनुभवायला मिळणार आहे. पंडित प्रदीप मिश्रा कोण आहेत पाहूयात. पंडित प्रदीप मिश्रा यांना मध्य प्रदेशमध्ये प्रसिद्ध कथावाचक म्हणून ओळखलं जातं. ते सिहोर जिल्ह्यातील कुबेरेश्वर धाम येथील आहेत. मागील वर्षभरात पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांनी ख्याती जगभर पसरलेली असून त्यांना मानणारा मोठा वर्ग निर्माण झालाय. त्याचं महत्व म्हणजे कारण रुद्राक्ष मानवी जीवन बदलतं आणि पवित्र स्नान असलेल्या सिहोरचे रुद्राक्ष फायदेशीर असल्याचं महाराज सांगत असल्यानं उपाय आणि प्रवचन होय. धर्मजागृती आणि संघटनांचं महान कार्य पंडित मिश्रा करत असल्याचं तेथील लोक म्हणतात. गेल्या वर्षी मार्च महिन्यात सिहोर इथं रुद्राक्ष वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
8 दिवसात 20 ते 30 लाख भाविक येथील अशी अपेक्षा असताना पहिल्याच दिवशी 5 लाख भाविक पोहोचले आणि गोंधळ उडाला. महामार्ग ठप्प झाले, भाविकांचे हाल होऊ लागले. प्रशासन आणि आयोजकांनी केलेले सर्व नियोजन कोलमडले. नाईलाजानं कथा मध्येच सोडून रुद्राक्ष वाटप स्थगित करत असल्याचं पंडित प्रदीप मिश्रा यांनी जाहीर केलं. सलग दुसऱ्या वर्षी सोशल मीडियावर प्रदीप मिश्रा यांचा चांगला प्रचार झाला होता. परिणामी यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा अधिक गर्दी वाढली आणि गोंधळ उडाला. गेल्या अनेक महिन्यांपासून पंडित मिश्रा यांनी शिवपुराण कथा व रुद्राक्ष महोत्सवाचं कॅम्पेन देशभर चालवलं. विविध वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रातून मोठ्या जाहिराती व दावे यातून करण्यात आले. मानवी जीवनात प्रत्येकाला संकट असतात आणि या संकटाची मुक्तता कशी करायची हे महाराजांनी हेरलं आणि दावे केले. त्यामुळे या शिवपुराण कथेला व रुद्राक्ष महोत्सवाला भाविक मोठ्या संख्येने येतील अशी अपेक्षा होती. त्याचप्रमाणे पहिल्याच दिवशी 7 लाख भाविक दाखल झाल्यानं गोंधळ उडाला. व्यवस्था अपूर्ण पडली. कुठे अभूतपूर्व वाहतूक कोंडी तर कुठे चेंगराचेंगरी झाली. लाखो भाविक छोट्याशा गावात आल्यानं मोबाईल नेटवर्क कोलमडले. अनेक लोक, महिला, लहान मुलं बेपत्ता झाली. प्रशासनानं तत्काळ या भागाकडे जाणारे मार्ग बंद केल्याने अजून पुढील अनर्थ टळला. मात्र आता या ठिकाणाहून भाविक बिना रुद्राक्ष परत निघत असल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली. असेच नवनवीन टॉपिक्स पाहण्यासाठी आत्ताच trending topics या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की कमेंट करून सांगा.